ज्या बैलाची अखंड बिंजोरमध्ये एक चर्चाच राहिली आणि एक विशेष कारण म्हणजे तुम्ही आता टायटल आणि थंबनेल बघितला असेल. टायटल थंबनेल बघून तुम्ही व्हिडिओमध्ये आल्यानंतर तुम्हाला आता मी माहिती देतो. बघितलं तुम्ही अपराजित दोन हजार चोवीसमध्ये अपराजित राहणारा D S P group Swapnil Sheth Pawar यांचा सुंदर पंधरा पस्तीस. आज त्याच्यात दावणीला आलो आहे आणि बघूया जरासा बरं लाईव्ह जातो. त्याच्यानंतर एक चांगली एक मुलाखतसुद्धा येणार आहे आणि अजून थोड्या टायमामध्ये एक मोठी अजून तुम्हाला बातमी पण भेटेल. नक्कीच बॅनर पडल्यात बघू शकता तुम्ही. चला या, कोण कोण येतं लाईव्हवर. आत्तापर्यंत एक पण नाही कोणी जुळलं अजून लाईव्हवर. नमस्कार. चला प्रत्येकाने लवकरच जॉईन व्हा, कारण ही अशी लाईव्ह आहे ना, अपराजित राहणारा हा बैल आहे ज्यांनी मुंबईमध्ये ज्याला कोणीच हरवू नाही शकला. गाड्या पण एक नंबरच्या झाल्या, दोन नंबरच्या झाल्या, स्टार्टिंग टू ओव्हरपर्यंत बैलाला कोणीच हरवू नाही शकला. आणि नक्कीच प्रत्येक गाडा मालकांसाठी एक गर्वच असेल की आज त्याच्या बैलाचा पराभव नाही झाला, तर कुठं ना कुठं त्यां त्यांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. बघू शकता तुम्ही समोरच. आणि एक मोठी गाडी पण याची जमलेली आहे. थोड्या टायमामध्ये तुम्हाला ती पण माहिती पडेल. माझ्या चॅनलवरती मी कम्युनिटी पोस्टमध्ये पोस्ट केलेली आहे. बैलाचं जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे, कारण या बैलाने ना मालकाचा नाव इतका वर आणला नाही या सीझनला. तुम्ही बघू शकता बैल दिसायला खूप साधा आणि सिंपल आहे, पण जो पलतोय ना त्याच्या पलण्याच्या जोरावर त्यांनी आत्तापर्यंत त्याच्या मालकाला कधीच नाराज नाही केला आणि सतत गुलालात राहून त्यांनी दाखवून दिला की मुंबई बिंजोरमध्ये पहिल्यांदाच मी तर माझ्या माहितीनुसार माझ्या माहितीनं आजच मला माहिती पडली की या बैलाची की अपराजित राहिला या सीझनला. अजून तुम्हाला कुठली माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये तुम्ही पण सांगा आणि बैलाच्या प्रशंसाद्वारे तुम्ही तुमच्या काही प्र प्रतिक्रिया पण मांडू शकता कमेंटद्वारे.
आज नक्कीच बैल पळतोय तर मालकासाठी गर्वाचीच गोष्ट आहे. आणि बैल आता हा सुंदर बैल आहे, हा थोड्या दिवसामध्ये आपल्या मुंबईमध्ये नसणार आहे, तो घाटावर जाणार आहे. कारण घाटावर त्याचा बंदोबस्त असतो राहण्याबिण्याचा आणि पूर्ण पाऊस कला तो घाटावरच असणार आहे. जसे जसे इकडे आपल्या मुंबईमध्ये बिंजोर चालू होतील त्यानुसार तो दिसेलच आपल्याला इकडे. बादल सुंदर कधी बघायला मिळेल? नक्कीच बादल आणि सुंदर हीच गाडी पळायची. सुरुवात मला वाटतं याच गाडीपासून झालेली आहे, बादल आणि सुंदर. त्याच्यातच ही दोन्ही बैला चर्चेत आली एकमेकाच्या सोबत पळून. सुंदर पब्लिकला पळायचा आणि बादल आतून पळायचा डावीला. तर त्याच्यानंतर बादलला मोठं मोठं पैरे झालं. बादल आता एक नंबरमध्ये पळतोय. तसंच सुंदरला पण खूप मोठं मोठं पैरे झाल्यात. तुम्हाला थोड्या टायमामध्ये माहिती मिळेलच याची, कारण त्याचे मालक आहेत, त्यांच्याशी बोलू आपण, एक सेपरेट मुलाखत पण घेऊ. आणि मी पण बघितले आहे दोन तीन मोठे मोठे आता मुंबईची खूप सारी बैलं आहेत, चर्चेत असणारी बैला. जसा तुम्ही बघू शकता शिलगावचा आरब्या, यांचा शारदा पाटील पुणेकरांचा लक्ष्या, त्याच्यामध्ये पण पळाला. आज इतक्या मोठ्या मोठ्या बैलां पळून त्यांनी दाखवून दिलं की काय त्याच्यामध्ये धमक आहे ती. शर्यती होतील का आज? शर्यती चालू आहेत मित्रांनो. पाटगावचा मैदान चालू आहे आज पण, आणि जाऊन तुम्ही बघू शकता तिथं शर्यती चालू आहेत. आणि याची एक शर्यत पण जमली आहे मित्रांनो, खूप मोठी शर्यत, ती आपल्याला मुलाखतच्या द्वारे माहिती पडणारच आहे. आता बैल तुम्ही बघू शकता, दुसरा बैल आहे. आणि दुसरा बैल म्हटलं तर आज तुम्ही बघू शकता किती मोठा बैल दिसतोय तो. आणि थोड्या दिवसामध्ये तो आता चौसा आता दात पण लावणार आहे तो. आणि तुम्ही त्याचा यो खरा खरी ओळख त्याची तुम्ही बघू शकता, डी एस पी ग्रुप. त्याच्या पाठीवर नेहमी नाव असतो डी एस पी ग्रुपचा सुंदर. मैदानात आला की डी एस पी ग्रुपचा सुंदर आला. सुंदर.
मुलाखत मुलाखतचे पैसे घेता? नाही, मुलाखतचे पैसे नाही घेत मी. कोणाच्याच मुलाखतचे पैसे नाही घेतलं आणि कधी घेणारही नाही, कारण तो माझा काम आहे. आणि मला पण जे माझ्या मुलाखती पडतात त्याच्यानुसार यूट्यूब करून थोडंफार पैसे मिळतात. तर मुलाखतचे पैसे घेण्याचा काही मतलबच नाही आणि मुलाखतचे पैसे मी घेतही नाही. चला, तीनशे बत्तीस लोक आहेत. कोण कोण काय काय विचारायचं असेल तुम्ही विचारू शकता. आणि थोड्या टायमामध्ये याची एक मोठी मुलाखत, चला तुम्हाला सांगूनच देतो, एक मोठी शर्यत जमलेली आहे याची, सातारा एक्सप्रेस बलमा आणि उगलेवारीचा तेजा, सासवड पाटीमध्ये ही गाडी होणार आहे. इकडनं या साईडनं असणार आहे स्वप्नील शेठ पवार यांचा सुंदर आणि आर्या संदीप देसाई पालेगाव यांचा बादल, ही गाडी जमलेली आहे. सुंदर. घाटावरती घेतला म्हणून बोललो. घाटावरती काय मला काही समजलं नाही. घाटावरती मी गेलतो पण घाटावरती पण नाही, आपण कोणाचे पैसे मुलाखतीचे घेत नाही. तो माझा काम आहे आणि मला यूट्यूबच्याद्वारे थोडंफार पैसे भेटतात, माझी थोडीफार अर्निंग होतं त्याच्यामुळं. कारण ही बैला दाखवतो ना, कुठं ना कुठं या बैलांमुळं माझी पण ओळख निर्माण झालेली आहे. आज बघा तुम्ही बघू शकता तीनशे ते चारशे लोक माझ्या लाईव्हवर जुळतात, तर कुठं ना कुठं माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. सचिन शेठ भोईर मोठागाव यांची मुलाखत घ्या. त्यांची दोन तीन वेळा मी ट्राय केली मुलाखत घेण्याचा, त्यावेळी सोशल मीडियावर यायला नाही मागत. त्यांचं नक्कीच प्रत्येक माणसाची एक हे असतं की सोशल मीडियावर यायचं नाही यायचा. तर मी दोन तीन वेळा त्यांना बोललो आपण एक मुलाखत करू, तर त्यावेळी नाकारला. पण नक्कीच माझ्या चॅनलवरती मित्रांनो तुम्हाला नेहमी बघायला भेटतील वेगवेगळ्या प्रकारची बैला, वेगवेगळ्या प्रकारचे गाडा मालक, जेणेकरून मी प्रत्येकाला या सोशल मीडियावर आणण्याचा प्रयत्न करतो, कारण त्यांच्यामुळं कुठं ना कुठं माझी पण ओळख निर्माण होतं.
या बैलाची म्हणजे सुंदरची मुलाखत घेण्याचं एकच कारण आहे, कारण जस्ट काल परवा दिवशी एक मैदानामध्ये याचा फेरा पडला ना पाटगावच्या मैदानामध्ये, तर तिथं मी त्यांची मुलाखत घेणार होतो, पण तिथं अंधार झाल्यामुळं मला मुलाखत घेताना आली. आणि त्याचे जे मालक आहेत त्यांनी सांगितलं आमच्या सुंदरचा या सीझनला पराभव कोणीच करू नाही शकला. मैत्रीपूर्ण गाड्या झाल्या सर्वांशी आणि ते जसं समोरून त्यांच्या पैऱ्यात पण पलतात, उद्या सकाळ गाड्या पण होतात, तशा प्रकारे त्यांच्या गाड्या झाल्या आणि मोठमोठ्या पैऱ्यात पळून तो बैल सुंदर आहे जो गुलालातच राहिला, त्याचा गुलाल पडलाच नाही एकही. आणि त्याच्यामुळे एक मला पण एक आकर्षण वाटलं, चला काहीतरी दाखवूया आपण पण, कारण जो बैल अपराजित राहतो म्हणजे त्याच्यासाठी एक खूप तो तर एक फेमसच होतोय आणि मालकाला पण चर्चेत आणतोय. कुठं ना कुठं या सीझनला अपराजित राहिलाय तर येणाऱ्या सीझनमध्ये काय त्याचा बोलबाला असेल तो आपण नक्कीच बघू शकता. नक्कीच आमच्या गावातल्या बैलांच्या मुलाखती येतील. आमच्या गावातला देवा बैल आहे आणि त्याच्यानंतर बाकी धोंडू शंकर सालुंके यांच्या दावणीची मुलाखत मी दिवाळीलाच घेतलेली आहे. दिवाळीच्या सीझनला जे बलिराजा पोला असतो त्या टायमाला घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर अजून दोन चार बैलं आहेत त्यांच्या पण मुलाखती येतील. प्रत्येक गाडा मालकाला मी सांगतो, पण कसं असतं ना, काही लोक म्हणजे बोलायला मागत नाही म्हणजे असं सोशल मीडियावर, तर त्याच्यामुळं घाबरून जातात. नाव काय आहे? नाव सुंदर आहे त्याचा, तुम्ही बॅनरवर बघितलं असेल, सुंदर पंधरा पस्तीस. आणि आदत खोंड ते घेतलेला हा, आणि घेतला तर तेव्हा विचार पण नसेल केला त्या की इतका पळेल तो आणि इतका सीझनला या सीझनला अपराजित राहील, म्हणजे काहीतरी एक वेगळीच धमक आहे त्याच्यामध्ये. मथुर कुठे आहे? मथुर असेल राहुलभाईच्या फार्म हाऊसवर. मथुर पण कदाचित आपल्याला सासवडच्या पाठीमध्ये दिसेल पलताना, तसंच जसं सुंदर आणि बादल ही गाडी पण पलताना दिसणार आहे. सातारा एक्सप्रेस बलमा आणि उगलेवारीचा तेजा अशी मैत्रीपूर्ण गाडी होणार आहे. आणि ज्याला कोणाला जमेल त्यांनी या बघायला, आणि आले तरी पण स्वतःची काळजी स्वतः घ्या, कारण जितका आनंदाचा खेळ आहे ना तितका धोकादायक सुद्धा आहे हा खेळ बिंजोरचा. त्याच्यामुळं आपापली काळजी घ्या. बैलगाडा शर्यत शौकीनांना फक्त माझी एकच विनंती राहील की तुम्ही कुठेही जा कुठेही या, पण स्वतःची काळजी घ्या. कारण बघा आपण घरातनं निघतो तर आपली या घरातले आपली वाट बघत असतात, घरी कधी येईल आमचा माणूस. त्याच्यामुळं प्रत्येकाने आपापली काळजी घ्या. कुठल्याही बिंजोरला जा, तीन फेऱ्यांना जा, कुठल्याही मैदानाला जा तुम्ही. सुंदर.
मथुर अठराला वाढदिवस आहे का मथुरचा? नक्कीच, तर बघूया, मथुरचा वाढदिवस पण असेल. माझ्या चॅनल करून मथुरला वाढदिवसाच्या शुभेच्छा. पंधराला जर आला मैदानात तिथं सासवडला तर नक्कीच आपल्या चॅनलवरती मथुरची मुलाखतसुद्धा येईल. हा छोटा मथुर, हा बरोबर बोललो तुम्ही. कुटारीकरांचा छोटा मथुर, त्याचीसुद्धा गाडी जमलेली आहे. तर त्याच संदर्भात मी चर्चा करायला आलेलो आहे की पहिले कुठली गाडी होणार आहे, बादल वर्सेस सुंदर होणार आहे की मथुर वर्सेस ती बलमा ती गाडी होणार आहे. कारण दोन्ही बॅनर पडलेले आहेत. कारण आज घाटावर पळणारा बैल एकमेव बैल असा आहे की खूप चर्चेत आहे तो आणि भरपूर सारी बैलं आहेत, पण तो बलमा म्हटला तर त्याचं वेगळाच फॅन फॉलोइंग आहे. त्याच्यामुळं त्याच्याशी आता दोन गाड्या जमलेल्या आहेत आपल्या मुंबईच्या दोन्ही बैलांच्या. छोटा मथुरमध्ये कोण असेल तो माहिती नाही मला, पण बाकी दुसरी गाडी ओपन झालेली आहे चारही बैलं सांगून. चला मित्रांनो, आता लाईव्ह बंद करतो आणि जशी तुम्हाला आता माहिती दिली मी, थोड्या टायमामध्येच आपण एक त्यांची मैत्रीपूर्ण गाडी जमलेली आहे ती पण विचारू आणि सुंदरचा या सीझनचा प्रवास कसा राहिला, अपराजित म्हणून त्याला घोषित केला तर तो सुद्धा विचारू. मालक पण आहे थोड्या टायमामध्ये, आपण इथं बोलूया त्यांच्याशी.